हॅलो.
स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
काही नाही, त्याला अनुभव शेअर करायचा होता.
बोला. बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी कळंब तालुका, धाराशिव जिल्हा.
अच्छा, अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय का?
हा, कविता तांबारे.
अच्छा, अच्छा.
कळंब, कळंब अंदोरा गाव आहे माझं.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा ताई, मला स्वामींनी खूप खूप म्हणजे संकटातून बाहेर काढले.
हो.
हा, तर अनुभव शेअर करता म्हणजे तुम्ही नंतर युट्यूबला शेअर करता ना?
हं. हो ताई, हो ताई.
हा, तर ताई <clears throat> मला माझं तर माझ्या मुलीच्या लग्नाचं खूप अडचण येत होती मला.
हां, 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 हां.
आणि स्वतः स्वामींनी येऊन तिचं सप्तपदी म्हणजे सप्तपदी हात धरणं वगैरे, ते आंतरपाठ धरणं, पुन्हा माझ्या मांडीवर बसले, मांडीवर बसून माझ्या मुलीचं सगळं जे कन्यादान असतंय ते सगळं स्वामींनी केलं येऊन.
हो. काय म्हणता?
हा, एका मुलीच्या रूपात येऊन.
बापरे! अरे वाह! हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीचा नवर म्हणजे मुलीला एवढे जावई छान भेटले माझ्या म्हणजे स्वामींच्या कृपेने.
अरे वाह! तुमचे जावई. हां.
हा, खूप खूप जसं मी लाड करते तसंच लाड करतात.
अरे वाह! किती छान ओ ताई. अजून काय पाहिजे आपल्याला? आपली मुलगी सुखात असली.
आणि मला म्हणजे एवढं म्हणजे स्वामींनी दिलंय, म्हणजे आज मी बोलले स्वामीला आणि परवा दिवशी मला माझं सिलेक्शन झालंय की नोकरी म्हणजे नोकरीचं प्रायव्हेट नोकरीच पण डबल पेमेंटवर.
हं. तुम्हाला नोकरी पण आहे?
हा, मी नोकरीच करते, मी नर्स आहे मॅडम.
अरे वाह!
हा.
बापरे! बघा. किती छान.
हा, आणि विशेष म्हणजे मुलगा पण जॉबला लागला आता.
अरे वाह! मस्त, मस्त.
हा, आणि तिसरी गोष्ट म्हणजे मला टायफॉइड झाला होता, एक गोळी ही न घेता माझा टायफॉइड एकदम क्लिअर रिपोर्ट आलाय आज.
हं. बापरे! बघा, नाहीतर ना तुम्हाला सांगते माझा अनुभव सांगते, जे हॉस्पिटलला असतात ना जॉबला, ते इतके गोळ्या खातात आणि दुसऱ्यांना पण सल्ला देतात.
आणि हा हा, गोळ्या खा म्हणून मी कोणालाच गोळ्या खा म्हणून सल्ला देत नाही.
<laughs> हो ना?
मी तारक मंत्राचा सल्ला देते प्रत्येकाला.
हं.
आणि माझ्या सांगण्यावरून 22 जण या सेवेमध्ये आले ताई, आणि 2 जण 3 जणांचं लग्न जमलंय.
हं. अरे वाह!
हा, म्हणजे मी नाही, स्वामीच करतात आहे, पण मी माध्यम आहे, मला त्या पात्रतेचं स्वामीने ठरवलंय.
नाही पाहिलं. हां, पण साधी गोष्ट नाहीये ताई. म्हणून तुम्हाला एवढे छान-छान अनुभव येतात ताई.
खूप हो, खूप छान अनुभव, दररोजचे माझे अनुभव.
खूप.
मी ना आता गेले होते अक्कलकोटला माझी दवाखान्यातली टीम घेऊन, सगळ्यांना माहिती आहे मी प्रत्येक वेळेस वेगळी टीम घेऊन जाती.
हां. अच्छा. हां, हां.
हा, मी धाराशिवला म्हणजे इथं राहते ना मी गावी आमच्या, आणि जॉब करते येरमाळ्याला.
हो, हो. हां.
आणि येरमाळ्यातली टीम घेऊन गेले जात आणि स्वामींना सांगितलं होतं की मी तुमच्याकडे येते तेव्हा तुम्हाला अनारसे तुमच्या आवडीचे आणि पुरणाची पोळी घेऊन येते म्हणून.
अरे वाह! हं.
आणि तिथं गेल्यावर मी स्वामींना म्हणलं की स्वामी तुम्ही कधी खाणार आहेत, मी तुमच्यासाठी घेऊन आले पुरणाची पोळी.
हां, हां, हां.
स्वामींनी काय केलं, श्वान म्हणजे नाही का आपले स्वामीच रूप आहे ना, सगळ्यामधून आले आणि मी मग सगळ्यांनी काय काय ठेवलं, पेढे ठेवले, कुणी लाडू ठेवले बेसनचे, तर ते नाही घेतलं.
हं. हो, हो, हो. बरं.
आणि मी पोळी ठेवल्याबरोबर पोळी उचलून घेऊन ते श्वान बाजूला गेले आणि माझ्याकडे तिरप्या नजरेने बघत होते की बघ मी तुझी पोळी खाल्ली की नाही.
<laughs> <laughs> किती सुंदर, किती सुंदर.
आणि माझा मुलगा बोलत नाही विशेष म्हणजे त्याला बोलता येत नाही अहो ताई.
अरे बापरे!
तर त्याला ना थोडं थोडं करून देवाचं मी 10-15% बोलायला आणलं आणि आता तो जॉबला लागलाय.
हां.
आणि मी स्वामींना सांगितलं, स्वामी तुम्ही ह्याच्या सोबत जावा म्हणून, माझा मुलगा कुठंही गेला तरी तुम्ही सोबत राहा, जसं त्याची आई राहते तसं तुम्ही आई आहेत आणि तुम्ही सोबत राहा.
हं. हं. बरोबर. आणि तो काय शिकला मग ताई?
मग तर हा तो पुण्याला गेला, पहिलं 8 दिवस एका रूम मध्ये राहिला, दुसऱ्या वेळेस जी रूम भेटली, घर मालक शिफ्टिंग झालं दुसरीकडं, आणि घर मालक स्वामी सेवेतले भेटले.
हं. हं.
तुम्हाला व्हिडिओ पाठवते मी.
हां.
तो मुलगा तिथं गेला माझा, स्वामीचं काय करते ग, काय सांगते सारखं सारखं असं म्हणत होता. त्या रूम मध्ये गेला आणि तिथे स्वामी सेवक भेटले आणि त्याला स्वामी चरित्रामृत, स्वामी आणि दत्ताचा फोटो मांडलेला, अगरबत्ती स्वामींची, आणि त्याला विशेष म्हणजे स्वामी त्याच्यासोबत आहेत, त्यानं मला दाखवून दिले आता की आई तू सांगते, तू जे सांगतेस ते स्वामी इथं आहेत आणि माझी रक्षा करताय, अंगावर आहेत त्याच्या आता सध्या, की म्हणजे मांजरीच्या रूपामध्ये, की मी तुझ्या मुलाचं रक्षण करीत नाही.
हं. <chuckles> हं. हो. <chuckles>
रात्री काय सांगतो की व्हिडिओ कॉल करून त्या मांजरीला म्हणतो की ए माझ्या आईला बोलतात का थोडं, तुम्ही बोला, बोल बोल.
हं. हं. <laughs> हं.
आणि चक्क होतंय ती मांजर मला फोनवर असं जसं की मला खुणवती की मी तुझ्या पोराचं रक्षण करते.
बापरे! बघा.
व्हिडिओ आहे, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते, मी सगळे आमच्या इथल्या हॉस्पिटलमध्ये दाखवलंय.
नक्की पाठवा, नक्की.
आणि खूप खूप छान अनुभव आले सगळे माझे रिलेटिव्ह या म्हणजे सेवेमध्ये घेतले.
किती छान हो ताई. हां.
माझ्या बहिणीचे मिस्टर दारू पित होते, व्यसनमुक्तीमध्ये टाकलं, कुठंही टाकलं तरी काहीच फरक नाही.
हां. हां, हां.
आणि एकदाच अक्कलकोटला घेऊन गेलो, तिथं सेवा भेटली आम्हाला झाडून काढायची. ती बोलली की मी सतत येईल सेवेतील, तर तिच्या नवऱ्याने चक्क दारू पण सोडली.
हां, हां.
खूप खूप घरात त्यांचं चांगलं.
वाह!
आणि विशेष मध्ये तिनं अक्षरशः पत्र्याच्या घरात राहत होती, आता बांधकाम काढलंय तिनं.
हं. वाह, वाह, वाह! किती आनंद वाटतो हो ताई असं ऐकायला.
आणि माझे दररोजचा अनुभव तर मी जॉबला आले इथं, मग इथले लोक मला नवीन नवीन नाही का रॅगिंग करतात बघा.
हं. हो, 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 हो.
पहिल्यांदा तिथं आपण नवीन जातो, सिलेक्शन झालं माझं, तर काही लोकांना वाटत असेल कशाला आली बाबा इथे हुशार.
हं. बरोबर.
मग त्यावेळेस मी स्वामीला म्हणलं की मी इथं आले, डेअरिंग तर आहे पण मी इथं आले, आता स्वामी काय करू, तुम्ही माझ्यासोबत राहा.
हां. हं.
ताई माझ्या रूम मध्ये ना 3 दिवस स्वामी होते फुलपाखरूच्या रूपामध्ये, आणि चौथ्या दिवशी ते ह्याच रूम मधून इथूनच त्या खिडकीतूनच कुठं गायब झाले.
हं. बापरे! हं.
मी आल्यावर मला दर्शन दिलं आणि ते गायब, इथूनच गायब झालं.
बापरे! हां.
खिडकीला कुठं सुद्धा काही एक छेद सुद्धा नाहीये.
बापरे! वाह, वाह, वाह! किती छान हो ताई.
आणि खूप असे माझे दररोजचे एवढे अनुभव आहेत स्वामींचे.
हं.
मी माझ्या केंद्रात कळंबचा सांगितला अनुभव, तेव्हापासून तर माझा अनुभव ऐकून 5 जणीचे म्हणजे सेवेमध्ये आल्या आणि मला धरून आवळून रडायला लागल्या की तुमचा अनुभव ऐकून आम्ही खूप धन्य झालो आणि आमची कामं पण झाली.
अरे.
मी म्हणलं बापरे.
अरे वाह! <chuckles> किती बघा बरं.
हा.
म्हणजे हे तर तुम्हाला फळ मिळालंच ताई, पण ऑटोमॅटिक हे तुमच्या अनुभवाने सेवेकरी तयार होतात.
हो
ते केवढं मोठं पुण्य आहे ताई.
खूप. आणि आता सेवाच घेतली मी की मी माझे जे तळागाळातले लोक आहेत त्यांना मी स्वतःच्या पैशानी मी अक्कलकोटला घेऊन जाणार आहे.
हां.
प्रत्येक महिन्यात एक टीम तयार करा.
बापरे, बापरे! कमाल, कमाल.
हा, तर तो संकल्प पूर्ण होतोय. <chuckles>
हो, होतं, होतं. खरं आहे.
हो तो
आपण ठरवलं ना, स्वामी सगळं करतात ताई आपली इच्छा. आणि मग मुलगा काय शिकलाय ताई तुमचा?
खूप.
माझ्या मुलाला मी ITI करायला लावलं इलेक्ट्रॉनिकचा, नंतर आणखीन त्याचं कॉम्प्युटर करायला लावले. माझा मुलगा 22 वर्षाचा आहे, मुली माझ्या 24 वर्षाच्या आहेत.
हं. ती पण जॉब करते मुलगी?
नाही, दोन्ही मुली जुळ्या होत्या, लग्न झाली, इंजिनिअरिंग झाली, पॉलिटेक्निक झालं तिचं, नंतर स्टेनो झालं. आता तिला गोळ्या चालू होत्या नंतर डोक्याच्या, की ती विचार करत होती कशाचा, शिक्षणाचा, तर गोळ्या बंद झाल्या आणि नवरा तर मेडिकल डॉक्टरच भेटले.
अरे वाह! दोघी मुलींची लग्न झाले?
हा, दोन्ही मुलीचे, एक नातू आहे 3 वर्षाचा, पण म्हणजे असं वाटत नाही की बाबा 3 वर्षाचा नातू असेल.
हं. <chuckles> पण ना मुलींना जॉब करायला सांगा हां ताई.
हा, करणार आहेत त्या. आणि तिचं म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, ते इतकं चांगलं झालं त्या मुलीचं माझ्या, की आता आता सेवेत आलेल्या, म्हणजे स्वामी सेवेत आलेल्या, लग्न झालेल्या.
हं. अरे वाह!
ती म्हणते मी सासरी आहे असं वाटतच नाही, इतकी माणसं छान भेटले स्वामीच्या कृपेने.
वाह, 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 वाह! किती सुंदर.
आणि तिच्या लग्नात ना मी कुणालाच काही सांगितलं नव्हतं, माझे स्टेटस बघून लोकांनी मला स्वामीचे गिफ्ट जर आणले, पूर्ण माझी रूम भरली.
हां.
आता माझ्या घरात सगळे स्वामीच आहेत.
वाह, वाह! अरे वाह!
<laughs> खूप खूप स्वामीचा अनुभव आहे.
किती आणि मग मिस्टर काय करतात तुमचे?
ट्रक ड्रायव्हर होते, पण आता गुडघे दुखायलेत म्हणून शेतातच आहेत.
अच्छा.
आणि मी नर्स आहे, आरोग्य सेविका.
बघा आणि मुलांना किती छान शिकवलं ताई तुम्ही. ही स्वामींचीच कृपा.
हो, मुलांना सगळ्यांना शिकवलं, मुलगी पण शिकली आणि मुलगा पण ITI त्याचा झाला, तो टाटा कंपनीत आता जॉबला लागला. स्वामी सोबत आहेत. एक त्याला क्वार्टर मध्ये रूम, बिल्डिंग मध्ये रूम भेटली, ती स्वामी सेवक आणखीन त्यांनी सगळं सोडून गेलेत.
अरे वाह!
आणि जसं की तू सेवा कर बाबा आता तुझ्या आई सेवेकरी, म्हणजे असं म्हणजे नाही का सगळं.
बरोबर. अरे ताई किती छान वाटतं हो, अंगावर शहारे येतात मला तुमच्याशी बोलताना.
हा, तुम्हाला मी व्हिडिओ पाठवते. त्याला बोलता येत नाही आणि ती जी मांजर येते आधी त्याला बोलता येत नाही म्हणून त्याला स्वामी चरित्र उघडायला उघडती आणि दर्शन घेती स्वामीचं.
हो ताई. हां. हं.
आणि तो मला दाखवतोय की माझ्या आईचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं.
हं.
मला व्हिडिओ कॉल करून पण दाखवतो आणि व्हिडिओ पण पाठवतो.
<chuckles> वाह, वाह! खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हा, करा. श्री स्वामी समर्थ.
हां. श्री स्वामी समर्थ ताई.
मी अनुभव सांगत जाईन स्वामीचा तुम्हाला.
हो, नक्की, नक्की. मग तुम्ही व्हिडिओ पाठवा आता हां.
ठीक आहे. हा, आता तुमचा हा अनुभव मला ऐकायला भेटेल का? म्हणजे मला पण मी आता पण ठीक आहे, चालतंय.
हो, 1 महिन्याने येईल ना ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
हा माझा नंबर आहे.
हो ताई.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
तुम्ही Swami Om ग्रुप.